कालिका स्टील्सला C M I A awards दोन हजार पंचवीसमध्ये सस्टेनेबिलिटी व पर्यावरण जाणीवपूर्वक उत्पादन पुरस्कार. भारतातील एक अग्रगण्य स्टील उत्पादक कंपनी असलेल्या जालना येथील कालिका स्टील्सला सी एम I A दोन हजार पंचवीस पुरस्कारांमध्ये सस्टेनेबिलिटी व पर्यावरण जाणीवपूर्वक उत्पादन या श्रेणीत गौरविण्यात आले. हा पुरस्कार सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. ही माहिती सोमवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता कालिका स्टील व्यवस्थापनाकडून देण्यात आली. एकशे पन्नासहून अधिक अर्जदारांची सखोल तपासणी व मुलाखतीनंतर पाच तज्ज्ञांच्या स्वतंत्र परीक्षक समितीने कालिका स्टील्सची निवड केली. सदर पुरस्कार स्वीकारताना घनश्याम गोयल, अनुज बन्सल आणि यश गोयल उपस्थित होते. दोन दशकांहून अधिक उत्पादन उत्कृष्टतेचा वारसा असलेल्या कालिका स्टील्सने पर्यावरण संरक्षणासाठी शून्य निस्सारण धोरण अवलंबिले आहे. त्यांच्या पर्यावरणीय व सामाजिक बांधिलकीच्या कार्याला मिळालेल्या या सन्मानामुळे औद्योगिक क्षेत्रात विशेष आनंद व्यक्त होत आहे.